अहिल्यानगर महानगरपालिका माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांच्या प्रयत्नातून तपोवन रोड लक्ष्मीनगर येथील ड्रेनेज लाईन रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन संपन्न झालंय. अहिल्यानगरमधील प्रभाग क्रमांक एक हा सावेडी उपनगरातील वेगानं विकसित होणारा भाग आहे. या प्रभागातील नागरिकांना अनेक वर्षांपासून मूलभूत सुविधा मिळण्यात अडचणी येत होत्या. यासाठी नियोजनबद्ध विकास कामे हाती घेऊन विविध प्रश्न मार्गी लावले. विशेषतः पिण्याच्या पाण्याचा कायमस्वरूपी प्रश्न सोडवणे, डीपी रस्ते, कॉलनी अंतर्गत रस्ते तसेच कॉन्क्रिटीकरणाची कामं पूर्ण करणे अशा कामांमुळे प्रभागात विकासाचा वेग वाढलाय. तपोवन रोड परिसरात पूर्वी महापालिकेचा कचरा डेपो असल्यामुळे स्थानिक नागरिकांना दुर्गंधी, रोगराई आणि आरोग्याच्या समस्यांना सामोरं जावं लागत होतं. याबाबत नागरिकांच्या मागणीनुसार वारंवार निवेदनं आणि आंदोलनं करण्यात आली. आमदार संग्राम जगताप यांच्या सहकार्याने कचरा डेपो हटवण्यात यश आलंय. त्यामुळे या परिसराच्या विकासाला नवी दिशा मिळाली असल्याचं माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांनी स्पष्ट केलंय. अहिल्यानगर मनपा माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांच्या प्रयत्नातून तपोवन रोड लक्ष्मीनगर येथील ड्रेनेज लाईन रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचं भूमिपूजन संपन्न झालं. यावेळी माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, गणेश बोरुडे, गणेश मरकड, वैभव अहिरे, संजय पादीर, प्रदीप कारले, प्रदीप बोराडे, दीपक गायकवाड, अनिल शिंदे, संदीप इंगळे, दत्ता कदम, विठ्ठल गांगर्डे, अंबादास जिंदम, शरद जाधव, अंकुश सांगळे, विजय वाळके, ॲडव्होकेट सुधीर टोकेकर, रमेश पानसंबळ, विशाल भुते, नरेश सब्बन, कल्याण बाबर, अमोल भांड आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे म्हणाले, प्रभागातील नागरिकांनी आमच्यावर ठेवलेला विश्वास सार्थ ठरवत आम्ही विकासाची कामे मार्गी लावत आहोत. राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी पर्यावरण संतुलनासाठी लोकचळवळ उभी करून वृक्षारोपण आणि संवर्धनाला प्रोत्साहन दिलंय. आज प्रभाग क्रमांक एक हा विकसित भाग म्हणून ओळखला जाऊ लागलाय. प्रभागातील नागरिकांनी या विकास कामाचं स्वागत करत संपत बारस्कर आणि डॉक्टर सागर बोरुडे यांचं विशेष कौतुक करताना सांगितलं की जी कामं अनेक वर्षांपासून प्रलंबित होती ती त्यांनी मार्गी लावली आणि त्यामुळेच परिसराच्या विकासाला खऱ्या अर्थानं गती मिळाली आहे असं प्रभागातील नागरिकांनी सांगितलंय.
मला माहीत नाही, पण तुमच्यापेक्षा जास्त आनंद मला या ठिकाणी होतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून आपलं चाललं होतं की याचं विकास कामाचं भूमिपूजन करणे आणि एक आपली सगळ्यांची एक संवाद बैठक ठेवून त्याला पुढची दिशा देणे. कालच आपली बैठक झाली या ठिकाणी, मी येऊ शकलो नाही, त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. कारण की मला शंभर टक्के यायचंच होतं, कारण की आपली ती पूर्वनियोजित बैठक होती, यायला जमलं नाही. त्याच्यामुळे मी कालच सांगितलं की जरी काल मी नाही आलो तरी आज आपण उद्घाटनाला मी येणार नव्हतो. उद्घाटन आपल्या त्या मुलीच्या हस्तेच करायचं होतं आणि तुम्हाला काम चालू करायचं होतं, पण आता तसं काल न आल्यामुळं आज उद्घाटनाला यायचा योग आलाय. पण जी काही काल तुमची प्रामुख्याने चर्चा झाली, जसं गायकवाड साहेबांनी सांगितलं की आमचे डॉक्टर बोर्डे काल तोफेचे तोंडी होते, पण हे सगळं करत असताना जर आपण आपला दहा अकरा बारा वर्षाचा इतिहास जर आम्ही नगरसेवक म्हणून काम करताना जर आपण पाहिला तर माझं एक मत राहील की ही जी विकास कामाची जी जबाबदारी आहे, म्हणजे एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला लोकप्रतिनिधीकडून जे हवं असतं, रस्ते, ड्रेनेज, ओपन स्पेस किंवा इतरही कुठल्या प्रकारचं खाजगी सुद्धा कुठलाही प्रश्न असला तर त्याच्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना मदत हवी असते, तर ती करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत असं मी तुम्हाला जाहीर सांगतो. मुळातच आपण ज्या कॉलनीतून बाहेर पडतो आणि आपला प्रभाग जिथं संपतो त्याच्या बाहेर आपण पडतो, तर आपल्याला खऱ्या अर्थाने अकरा वर्षातला बदल जर नजरेसमोर आपण आणला तर शंभर टक्के दिसेल. कारण की मुळातच आपल्या इथून जर आपण निघलो तर आपल्या प्रभागाच्या बाहेर पड जिथवर प्रभाग आपला संपतो तिथवर जाताना सुद्धा आपल्या सगळ्या गाडीला चिखलच असतोय. म्हणजे अकरा वर्षातला हा बदल आहे की आपल्या प्रभागातून जर आपला नागरिक निघाला आणि आपली सीमा हद्द संपली तर त्या सीमा हद्दीच्या पुढे कुठल्याही प्रकारचं समजा आतमध्ये तकलीफ होणार नाही असे रस्ते राहिलेले नाहीत. सगळे रस्ते कॉन्क्रीट चालू आहेत, मोठे डीपी रस्त्याची कामं चालू आहेत, इस्पाक महालासारखे विकास काम चालू आहेत.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.